जमलेले सर्व शिवसैनिक, दीपक आबांचे सगळे चाहते, दीपक आबांनी जोरदार भाषण करून आपला पुढला अजेंडा सांगून टाकलेला आहे. आणि आबा आबा सारखं सांगत होते मला निवडून दिलं तर, मला निवडून दिलं तर. अरे आबा, तुम्ही निवडून आलेलाच आहात, तुम्ही निवडून येणार म्हणून तुम्हाला आमची उमेदवारी दिलेली आहे. एक लक्षात घ्या, कोणी काही म्हणालं तरी महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंके हेच आहेत. ही जागाच शिवसेनेची आहे हो, ही जागा शिवसेनेची आहे आणि जागा शिवसेनेची असल्यामुळे ह्या जागेवर शिवसेनेनंच लढायचं हे आम्ही ठरवून टाकलं. मला इथे काही महिन्यापूर्वी आव्हान दिलं होतं, इथे येऊन दाखवा. असे बोल बच्चन आम्ही पन्नास वर्षात खूप पाहिलेले आहेत, त्याला शिवसेना माहित नाही अजून. इथे उद्धव साहेब येऊन गेले परवा, आज मी आलेलो आहे, पण याला मात्र विधानसभेत मी येऊ देत नाही. विधानसभेत काय मनात आणलं तर मुंबईत पाय ठेवू देणार नाही. अरे तुला शिवसेना कळली नाही अजून. आता इथून आमदार म्हणून जाते ते आपले दीपक आबाच. मला कोणतरी म्हणाले यांचं नाव खोके पाटील आहे, खोके पाटील. या माणसाला शिवसेनेने आमदारकी दिली, आयुष्यात कधी आमदार झाला नसता, बरोबर ना? त्याच्यामुळे ह्या सांगोल्याला जो गद्दारीचा डाग लागलेला आहे, हा गद्दारीचा डाग आपल्याला तेवीस तारखेला पुसायचा आहे, नष्ट करायचा. ही पवित्र भूमी आहे, बाजूला पंढरपूर आहे, तीर्थक्षेत्र आहे, आणि त्यामुळे या जागेचं पावित्र्य आपल्याला जपायचं.
मित्रांनो, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. मला इथून अजून चार सभांना पुढे जायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरतो आहोत गेल्या पंधरा दिवसापासून. पण तुम्हाला मी खात्रीनं सांगतो, या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येत आहे, कोणी थांबू शकत नाही. आणि आपले माननीय उद्धव ठाकरे साहेब या राज्याच्या नेतृत्वासाठी सज्ज आहेत. राज्याचं मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे जात आहे. या गद्दारांमुळे, हे जे गद्दार आहेत चाळीस, त्यातला एकही निवडून येत नाही, मी आत्ता सांगतो. या गद्दारांमुळे ज्या परिस्थितीत उद्धव साहेबांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं, महाराष्ट्राची जनता त्या दिवशी हळहळली, घराघरात चुली पेटल्या नाहीत, माय भगिनींच्या डोळ्यात अश्रू आले. त्याच्यामुळे आपली जबाबदारी आहे की हे राज्य पुन्हा उद्धव ठाकरे साहेबांच्या हातामध्ये द्यायचं. या मतदारसंघाविषयी बऱ्याच गोष्टी आबांनी सांगितल्या. सगळ्यात पहिला प्रश्न आबा रोजगाराचाच या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आपण बोलत असताना माझ्या डोक्यामध्ये आलं, हे सगळं आपल्याला जर चित्र बदलायचं असेल तर या भागामध्ये एम I D C आणावीच लागेल. आणि नेमका आपण तो मुद्दा मांडला की एम I D C आली पाहिजे. पण हा रोजगाराचा प्रश्न फक्त या सांगोल्यातला झालाय का? ज्या मुंबईनं देशाला नोकऱ्या दिल्या, ज्या मुंबईनं संपूर्ण देशाचं पोट भरलं इतक्या वर्षामध्ये, आज त्या मुंबईवर सुद्धा या गौतम अडाणी, नरेंद्र मोदी, अमित शाह आणि फडणवीस यांच्यामुळे आमच्या मुंबईतल्या मराठी माणसावर सुद्धा रोजगार गमावण्याची वेळ आलेली आहे. सगळा रोजगार गुजरातमध्ये. महाराष्ट्राच्या हक्काचं, मराठी माणसाच्या हक्काचं सगळा रोजगार, सगळा उद्योग या गुजरातच्या दलालांनी गुजरातला घेऊन गेले आणि आपल्या मराठी माणसाच्या हातामध्ये भिकेचा करवंटा द्यायचं काम चाललेलं आहे. काही आलं महाराष्ट्रात चांगलं की गुजरातला न्यायचं, महाराष्ट्रावर सूड घेण्याचा हा प्रकार आहे. हे तुमच्याकडे भाजपची बी टीम उभी आहे, काय डॉक्टर जॉनी, मला सांगोल्यातल्या लोकांची डोके फार फार चांगली चालतात. इथे पाणी कमी आहे, इथे सगळं कमी आहे, पण त्यांचे मेंदू ज्या पद्धतीनं चालतात. डॉक्टर जॉनी यांना मला प्रश्न विचारायचा आहे की गणपतरावांनी काय केले ते गणपतरावांबरोबर राहिलं इथे, ते गेले. त्यांच्याविषयी आम्हाला आदर आहे, आबासाहेबांविषयी आम्हाला आदर आहे, काय आदर राहील. तुम्ही भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून इकडे उभे आहे, देवेंद्र फडणवीसचा उमेदवार म्हणून हा माणूस उभा आहे, तर कशाला आपण या तालुक्याच्या विकासावर का बोलत नाही? आबा बोलले नाही मगाशी तालुक्याच्या विकासावर, म्हणून मी आठवण काढतो. लोकांच्या नोकऱ्या आहेत, लोकांचं पाणी आहे, पोराबाळांची लग्न होत नाही, गंभीर गोष्ट आहे. हा महाराष्ट्र राज्यामध्ये जर एक तालुका असा असेल की नोकऱ्या नसल्यामुळे, रोजगार नसल्यामुळे, शेती असून सुद्धा जर तुमच्या घरामध्ये लग्न कार्य अडली असती तर प्रश्न असाही निर्माण होतो, पस्तीस वर्षाची सेवा गेली कुठे? मग आता आपल्याला, आणि मागची पाच वर्ष तर खोक्यातच गेली, मागचे पाच वर्ष खोक्यात गेली त्याच्या, आणि टक्केवारी आणि टक्केवारी. अरे हा एवढा मोठा महाराष्ट्र आहे. मी आता वरून हेलिकॉप्टर उतरताना मला इथे एवढे डोंगर दिसले, एवढी झाडी दिसली, एवढं पाणी दिसलं. शाळेला बघायला कुठे गेले तर गव्हाटीला झाडं डोंगर. मला बकवास माणूस. आमच्या महाराष्ट्रामध्ये एवढा निसर्गरम्य सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्या आहेत, सातपुडा पर्वत आहे, अख्खा सह्याद्री आम्हाला हिमालयाच्या मदतीला आमचा सह्याद्री जातो. आणि त्या आसाममध्ये गेले मग असे डोंगर दऱ्या काय झाडी पानं बघायला, काय करवता झाडं पानामध्ये बघावं लागेल. अरे आमचं महाराष्ट्र गीतामध्येच आहे, सुंदर देशा राकट देशा कणखर देशा, असा हा महाराष्ट्र आहे. तुम्हाला महाराष्ट्र दिसला नाही, आमची झाडं डोंगर ही आमची कणखर माणसं दिसली नाही, आणि तिथे पन्नास पन्नास खोके घ्यायला तुम्ही गौहाटी, सुरत, गोवा, हा टोल नाक्यावर परवा पैसे कोणाचे पकडले? टोल नाक्यावर हा सगळा टोल त्याला इकडे द्यावा लागेल जनतेला. आता लक्षात घ्या, वसूल करायचा आपल्याला. तर हा इतका सुंदर महाराष्ट्र असताना, आपलं महाराष्ट्र राज्य असताना या शहाजी सारखे गद्दार आमदार, नाव बदल शहाजी, बदनामी करता इतिहासाची तुम्ही, याचं नाव पहिलं बदला, कोर्टामध्ये जा कोणीतरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव लावून फिरतो आणि बेमानी गद्दारी करतोय राज्याशी.
लाज वाटते आम्हाला. आम्ही शहाजी राजाचं नाव किती अभिमानाने घेतो की छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता त्यांना घडवणार, आणि अशी नावं लावून हे लोक फिरतायत आणि आमच्या राजाची नावं बदनाम करतायत. मित्रांनो, या तालुक्याचा विकास व्हायचा असेल तर तुम्हाला दीपक आबांना संधी द्यावीच लागेल, तरच हे राज्य विकासाच्या मार्गाने जाईल. या राज्या या तालुक्यातला दहशतवाद संपवायचा असेल, गुंडगिरी संपवायची असेल, खोटे गुन्हे, बरं खोटा गुन्हा माझ्यावर पण केलाय, ईडीने मला पकडून नेलं होतं, पण खोटे गुन्हा आमचा संभाजी बसलाय शिंदे, हा तीन चार पाच महिने घराबाहेर राहिला, किती महिने, चार महिने घरात खोटे गुन्हे करून का आमचा पक्ष दाबला जात होता, आमचा शिवसैनिक दाबला जात होता. जेवढे तुम्ही खोटे गुन्हे दाखल करा तेवढे आम्ही उचलून बाहेर पडू आणि तुला काढू. आणि तेवीस तारखेनंतर सत्ता आपली येते, लक्षात घ्या. व्याज नाही, चक्रीवाढ व्याजानं सगळं वसूल करू शहाजी. हा, ही भाईगिरी आम्हाला नका सांगू, आमचा जन्म भाईगिरी झालेला आहे. अरे शिवसेनेचा जन्म रस्त्यावर झालाय, आमचा आता जन्मताच दगडी तलवारी होत्या जन्मताच. आम्ही किती वेळा जेलमध्ये गेलो आम्हालाच आठवत नाही आता. आमचा निवडणूक आल्या की आम्हाला ते सगळं शोधावं लागतात, आमच्यावरचे खटले काय काय ते बघा, त्याच्या बघा, एखादा राहिला तर आमदारकी खासदारकी जायची. हे आम्हाला दादागिरी कोणाशी करताय? आता तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, हा तू मिंदे बसलाय तिकडे खुर्चीवर, म्हणून तेवीस तारखेनंतर बघतो. माझ्या नादा आमच्या नादाला लागू नका. हे यस आहे ना, हे आता भाजपवाले, हे भारतीय जनता पक्षावाले, काय प्रचार आहे त्यांचा? आता विकासाचा मुद्दा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तो योगी आदित्यनाथला इथे बोलवतात, तू भगवी लुंगी लावून इकडे येतो. मी त्याला म्हणालो, भैया बाबाजी, त्याला बाबाजी म्हणतात, महाराष्ट्र की हवा बहुत तेज है, लुंगी उड जाएगी तेरी. या आमच्या भगव्या लुंग्या लावून इथे फिरू नका. बटेंगे तो कटेंगे, तुझ्या आईला तू काय आम्हाला बटेंगे. महाराष्ट्र हा महाराष्ट्र असा बटेंगे कटेंगेच्या मागे जाणारा महाराष्ट्र नाहीये. आम्हाला एक राहिलो पाहिजे, नाहीतर हा महाराष्ट्र त्या गौतम अदानीच्या घशात घालतील. त्या दृष्टीने आम्ही एक आहोत.
आपल्याला फार जपून मतदान करावं लागेल संपूर्ण महाराष्ट्रात. तर आहे तेवीस तारखेला गुजरातमध्ये फटाके फुटायचे नसतील तर वीस तारखेला आपल्याला इथे शिवसेनेला मतदान करावं लागेल. नाहीतर गुजरातमध्ये फटाके फोडायचे असतील तर देवेंद्र फडणवीसला मतदान करा, या गद्दाराला मतदान करा. नाही, हे महाराष्ट्र राज्य आपल्याला गुजरात करायचं नाही. हा मराठ्यांचं राज्य आहे, मराठी माणसाचं राज्य आहे. आणि राज्य आपल्याला टिकवायचं असेल तर हा भगवा झेंडा जो आहे छत्रपती शिवरायांचा, बाळासाहेब ठाकरेंनी त्याला ते निर्माण करून दिलं, जो आपला दीपक आबाने आपल्या खांद्यावर घेतलेला आहे. काय भारतीय जनता पक्षाचं काम? आणि या मिंदे शिंदे आम्हाला हिंदुत्व शिकवतात साले, आम्हाला हिंदुत्व शिकवतात. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला हिंदुत्व शिकवतात. त्याला त्या अयोध्येच्या प्रकरणामध्ये आमच्यावर खटले आहेत, आम्ही जातो सीबीआयच्या कोर्टासमोर, आम्ही जातो. दहा वर्ष त्या खटल्यात मी सामोरं गेलो. एक है तो सेफ है म्हणतो मोदी, एक है तो सेफ है. अरे तू काय आम्हाला सेफ ठेवणार, तू स्वतः सेफ नाहीयेस. ही उद्याची निवडणूक झाल्यावर, या महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झाल्यावर नरेंद्र मोदी पुढल्या तीन महिन्यात दिल्लीतून हलतच नाही बघा. मग आम्ही दाखवतो महाराष्ट्र काय आहे. देवेंद्र फडणवीस नावाचा एक माणूस इकडे आहे, त्याचं डोकं तपासायला पाहिजे. काय हे महाशय, या महाराष्ट्राची निवडणूक आहे. काय म्हणतात परवा माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये आमचा विजय झाला तर आम्ही पाकिस्तानवर झेंडा फडकवायला जाऊ. अरे निवडणूक महाराष्ट्राची आहे बाबा, आधी नागपूरला तुझा झेंडा उतरतो तो बघ या वेळेला. काय झालं की भारत पाकिस्तान, हिंदू मुसलमान, दुसरा विषय यांच्याकडे नाही, विकासाचं बोलत नाही. मला मगाशी माहिती दिली, मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना या तालुक्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम टेंभू म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून हे आपल्या शिवसेनेच्या सरकारने केलं होतं. शहाऐंशी गावांना पिण्याचं पाणी एकोणीसशे पंच्याण्णव साली बाळासाहेबांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री मनोहर जोशींमुळे हे पाणी आलेलं आहे. आणि हे काम पुढे नेण्याचं काम, अधिक पुढे नेण्याचं काम यापुढे आपले आमदार होणारे दीपक आबा साळुंखे करतील.
आणि रांगडा गडी आहे, ताकदीचा गडी आहे आणि शिवसेनेमध्ये शोभणारा मर्द मावळा आहे. ते जर आधी शिवसेनेमध्ये आले असते तर एवढ्याला आमदार झाले असते, मंत्री झाले असते, या अख्ख्या जिल्ह्याचं नेतृत्व यांच्याकडे आलं असतं, या राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता या माणसाकडे आहे. पण आता झालं ते झालं. बाबा, आता आपण घेतलेला भगवा झेंडा आपल्या खांद्यावर कायम ठेवा आणि झेंडाही ठेवा आणि हातात दांडाही ठेवा. कधी कोणाला दांडा घालावा लागला तर तोही आपल्याला. आमच्या बहिणी बसलेल्या आहेत, आम्हाला अलीकडेच कळलं त्या लाडक्या बहिणी आहेत. आम्ही भाऊबीजा करतो, आम्ही राखी बांधतो, आमच्या बहिणी सगळ्या आहेत. पण अचानक त्या पंधराशे रुपयात लाडक्या बहिणी झाल्या. त्या आमच्या बहिणी त्या पंधराशे रुपयाला विकल्या जाणार आहेत? लाज काढताय त्यांची तुम्ही. आम्ही ठरवलं, द्यायचं असेल तर इज्जतीने आणि सन्मानानं द्या. आम्ही महालक्ष्मी योजना आणलेली आहे. परवा राहुल गांधी, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये एक पंचसूत्री आम्ही जाहीर केली. महालक्ष्मी योजनेनुसार महिलांना थेट तीन हजार रुपये मिळणार आहे आणि महिलांना अख्ख्या राज्यामध्ये मोफत प्रवास, बस, एस टी जे काय आहे ते मोफत. अरे पंधराशे रुपये, लसूण झालाय पाचशे रुपये किलो, कांदा झालाय शंभर रुपये किलो, ते सिलेंडर झाले मुंबईत चौदाशे आणि देताय पंधराशे. अरे त्यापेक्षा आमच्या पोरांना नोकऱ्या द्या ना, रोजगार द्या ना, कशालाही पंधराशे रुपये पाहिजे. आमच्या शेतमालाला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव द्या, डाळिंबाला भाव द्या, हे सगळं द्या. मोदी म्हणाला होता ना इन्कम डबल करतो, डबल करा ना इन्कम. हे पंधराशे रुपयाची गरजच नाही, भिकेची गरज नाही तुमच्या. आम्ही दुसरी एक योजना आणलेली आहे. मग अशा आबांनी बेरोजगारीचा उल्लेख केला, गंभीर आहे, पोरांची लग्न होत नाही, ही अत्यंत चिंतेची बाब. तुमच्या हाताला काम देण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि जोपर्यंत तुम्हाला रोजगार मिळत नाही तोपर्यंत त्या तरुणाला आपण चार हजार रुपये देणार आहोत. चार हजार. नोकरी मिळत नाही तोपर्यंत सरकार आपलं येणार सरकार हे चार हजार रुपये देईल. तिसरा महत्वाचा विषय, आपण शेतकऱ्यांचं कर्ज तीन लाखावर आपण माफ करणार आहोत. त्यानंतर आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स, कुटुंबाचं, कधी घरावर कुटुंबावर संकट येईल सांगता येत नाही. कोरोनामध्ये आपण पाहिलं काय आपली अवस्था होती. आम्ही ठरवलंय कुटुंबाचा पंचवीस लाखाचा इन्शुरन्स काढायचा, पंचवीस लाख तुम्हाला मिळतील. आणि असे अनेक विषय घेऊन आपण या महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन करू आणि राज्य कसं चालवलं जातं हे या मिंद्यांना दाखवू, गद्दारांना दाखवू. तेवीस तारखेनंतर या राज्यामध्ये मोदी शहांची दुकानं बंद होतील. मोदी शहांची दुकानं बंद होतील. राज्य आपण चालवायचं, दिल्ली चालवणार नाही, गुजरात चालवणार नाही, आपण चालवायचं आहे आपल्याला राज्य. आपलं राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य. हे सुरतचे लोक येणार चालवायला? लाज वाटली पाहिजे आम्हाला. हा मिंदे जातो दिल्लीला, चार चार तास, चार चार दिवस बसतो, त्याला मोदी शाह भेटत नाही, त्या मोदी शहाच्या हिवळीवर बसतो, ढुंगणाला गवत लावून परत येतो. चार चार दिवस बसतात लॉनवर, येताना फक्त असं गवत लागलेलं असतं, तुला बसून आलेला आहे लॉनवर. अरे दिल्ली आम्हाला माहिती आहे, पंचवीस वर्ष आम्ही दिल्लीमध्ये आहोत. इंदिरा गांधीपासून आम्ही सगळे प्रधानमंत्री दिल्लीमध्ये पाहिले. हा या महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान या लोकांनी गहाण ठेवलेला आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, या प्रचारात सांगतो, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची. दीपक आबा साळुंके निवडणूक लढत नाहीये, महाराष्ट्र निवडणूक लढतोय. आपला महाराष्ट्र, आपल्याला महाराष्ट्राला विजयी करायचा आहे, लक्षात घ्या. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये महाराष्ट्र निवडणूक लढतोय आणि हा प्रत्येक उमेदवार महाराष्ट्र म्हणून आपल्याला त्याला मतदान करायचं आहे. तितकंच मी सांगतो. आणि सांगोल्यातून दीपक आबांना विक्रमी मतानं आपण निवडून द्याल याची मला खात्री आहे. आम्ही दीपक आबाची तेवीस तारखेला संध्याकाळी मातोश्रीवर वाट पाहतोय. गुलाल घेऊन आपण जय महाराष्ट्र.